तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. बिग ब्रेकिंग: नवरात्र, दसरा, दिवाळीनिमित्त शासनाकडून सर्वांना ऑक्टोबर महिन्यात भरमसाठ सुट्ट्या, बँकेसह सार्वजनिक सुट्ट्या जाहीर. वर्षाच्या 10व्या महिन्यात म्हणजेच ऑक्टोबरमध्ये देशात अनेक सण साजरे केले जातात. ही वस्तुस्थिती लक्षात घेता ऑक्टोबरमधील कामकाजाच्या दिवसाची संख्या वर्षातील इतर महिन्यांच्या तुलनेत कमी आहे. ऑक्टोबर 2024 मधील सार्वजनिक सुट्टींची यादी पुढीलप्रमाणे आहे. तारीख, सुट्टी मध्ये साजरा केला जाणार म्हणजेच प्रदेश. 2 ऑक्टोबर बुधवार, गांधी जयंती, नॅशनल हॉलिडे, सार्वजनिक सुट्टी. 3 ऑक्टोबर गुरुवार, दोन सुट्टी आहेत, नवरात्री आणि महाराज अग्रसेन जयंती. 6 ऑक्टोबर रविवार, रविवारची सार्वजनिक सुट्टी संपूर्ण भारतात. 10 ऑक्टोबर गुरुवार, महासप्तमी, संपूर्ण देशात सुट्टी. 11 ऑक्टोबर शुक्रवार, महानवमी, भारतातील अनेक राज्ये. 12 ऑक्टोबर शनिवार, तीन सुट्ट्या, दसरा, आयुधपूजा आणि बँकेची सुट्टी संपूर्ण भारतवर्षात. 13 ऑक्टोबर रविवार, सार्वजनिक सुट्टी. 17 ऑक्टोबर गुरुवार, वाल्मिकी जयंती, सर्व ठिकाणी. 20 ऑक्टोबर सार्वजनिक सुट्टी संपूर्ण भारतात. 26 ऑक्टोबर शनिवार, बँकेचा चौथा शनिवार तसेच जम्मू काश्मीर प्रवेश दिवस. 27 ऑक्टोबर रविवार, सार्वजनिक सुट्टी संपूर्ण भारतात. 29 ऑक्टोबर मंगळवार, धनत्रयोदशी. 31 ऑक्टोबर गुरुवार, सरदार पटेल जन्मदिवस तसेच नरक चतुर्दशी. यानंतर 27, 28, 29, 30, 1, 2, 3, 4 सर्व दिवाळीच्या सुट्ट्या आहेत. ऑक्टोबर महिन्यात शालेय विद्यार्थ्यांना 28 ऑक्टोबर ते 14 नोव्हेंबर अशा पद्धतीनं सुट्ट्या ह्या दिल्या गेल्या आहे. म्हणजे शासनाकडून सर्वांना तब्बल 15 दिवस सुट्ट्या जाहीर. केव्हा सुट्टी राहील याविषयीची सविस्तर माहिती आपण पाहिली. अशा पद्धतीनं आपला ऑक्टोबर महिन्यातील सर्वात महत्त्वाच्या सुट्टीचा व्हिडिओ, सर्वात जादा सुट्ट्या ह्या ऑक्टोबर महिन्यातच आपण इथे अभ्यासल्या. हा व्हिडिओ मला कसा वाटला जरूर कमेंट करा. व्हिडिओबद्दल लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. हे पहा, तुमच्यासाठी सुट्टीच्या टाईप्स, टाईप ऑफ हॉलिडेज कोणकोणते असतात ते दिलेले आहे. म्हणजे सहा आपले ऋतू, त्या ऋतूप्रमाणे सुट्टी आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा. तुम्ही नाही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला म्हणजे तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला, याचा अर्थ आपल्या चॅनल तुम्हाला आवडलं. अधिक व्हिडिओ ब्राउज करण्यासाठी एंड स्क्रीनवरती क्लिक करा.